सोडा सोडा गती घ्या गती घ्या गाड्या सुटल्या ह्या महिलातला गट क्रमांक चोपन्न सुटला आणि चोपन मध्ये या ठिकाणी काटा किर लढत चवडे सुंदर अशा गाड्या पटय सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चवळ ह सुंदर अशी गाडी पळते भिंजोरचा बेताल बादशाह मथून हा महिलानं सलग या महिलातील पाच नंबरचा मानकरी राजा हा अतिशय सुंदर घटक्रमांक चोपन्न चालू

बाबूसेन माने घरणेके हे आमच्या जोयलोस मैसूर आणि बाळासाहेब माने घरणे यांचा राजा, पाले, राजा गारे, सुंदर असे गाडी पाले राजाची गाडी सुंदर गाडी आणली अचुटा वर्ण गाडी ठिकाणी सिमीला पात्र